ओम श्री महालक्ष्मी नमः. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महिला मोठ्या भक्तिभावाने महालक्ष्मीचे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना यश, समृद्धी आणि वैभवासह माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडला जातो. या दिवशी महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. मार्गशीर्ष तिसरा गुरुवार 19 डिसेंबर रोजी आहे. या दिवशी तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती सेवा कोणती करायची आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच सौभाग्याचं प्रतीक म्हणून ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. तर तुम्हाला महालक्ष्मी देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे कुंकू. तुम्हाला महालक्ष्मी देवीला कुंकुमार्चन करायचे आहे. तर देवीचा नाम जप करत तुम्हाला एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहायचे आहे व ते वाहत असताना देवीचा नामजप करायचा आहे. याला कुंकुमार्चन असे म्हणतात. कुंकुमार्चनासाठी सर्वप्रथम तुम्हाला तांब, पितळ किंवा चांदीचं तामण घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर देवीची मूर्ती असेल ती श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणून सुपारी घेऊ शकता. त्या तामणामध्ये ती मूर्ती, सुपारी किंवा श्रीयंत्र ठेवायचं आहे. कुंकू घ्यायचा आहे व कुंकू घेताना तुम्हाला फक्त अंगठा, अनामिका, मधले बोट यांनीच कुंकू चिमूटभर घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं आहे व ते वाहत असताना तुम्हाला श्रीसूक्त, देवी स्तुती, देवी सहस्रनामावली, देवीचा मंत्र उच्चारून कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले तरी चालते. तुम्हाला जर ह्या गुरुवारी काही अडचण असेल तर पुढच्या गुरुवारी केले तरी चालेल. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू तुम्हाला एका डबीत ठेवायचं आहे. हे कुंकू अतिशय पवित्र झालेले आहे, त्यामुळे स्वच्छ डबी घ्यावी व मोठी डबी असावी. कुंकुमार्चन देवीला अर्पण केलेले कुंकू तुम्ही प्रसाद म्हणून नातेवाईक, मित्र, परिवार यांना देऊ शकता. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे अतिशय उत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो आणि आपली कामे पटपट होतात. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे असे सांगितले जाते. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे.
तसेच भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं म्हणलं आहे, त्यामुळे हे कुंकू लावल्याने आपल्या सौभाग्याचंही रक्षण होणार आहे. तसेच कुंकुमार्चन केल्यामुळे महालक्ष्मी प्रसन्न होऊन सदैव आपल्या घरात राहणार आहे, आपल्यावर प्रसन्न होणार आहे. म्हणून तुम्ही जर कुंकुमार्चन करत असताना 108 वेळा मंत्र बोलल्यास तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, ती महालक्ष्मी माता पूर्ण करणार. तर हा अतिशय असा साधा सोपा उपाय तुम्ही नक्कीच करा.